सात जण लिकींचे सात वर, सात जणांना बोलविले खर, नाया मंत्र दिलं सती पार्वतीला वर. शिवानी पार्वती अरुण झाली नंदीवर, दोघा जणांची स्वारी उतरली वैदव देशावर. होमकुंडात उडी टाकली सतवर, अग्निकुंड तीन विजवलया सार. देवा तुळशीदाचा माळिंगराया शिदाचा भद्रेश्वराचा वरदास माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महाराज ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज तरडगावी मुक्कामी जातोय आणि जेव्हा तरडगावचा मुक्काम असतो त्या ठिकाणी मधल्या वाटेमध्ये चांदोबाचा लिंब असतो आणि या चांदोबाच्या लिंबाला पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण अनुभवायला मिळते. मात्र त्याआधी आपण बघतोय की या सगळ्या धनगर ओव्या ज्या आहेत ते इथे सादरीकरण इथं केलं जातं आणि जे सगळे वारकरी आहेत जे मुक्कामी आलेले आहेत त्यांचं मनोरंजन केलं जातं. अर्थात या धनगऱ्या ओव्या काय आहेत आपण जाणून घेऊया. या सगळं खरं तर धनगरे ओव्या जे आपण सादर करतोय ते नेमकं काय आहे आणि इथे आपण सगळ्या जे रावट्या मांडून बसलेले आहेत सगळ्या वारकऱ्यांसमोर सादर करतो, काय या धनगर ओव्याचा अर्थ आहे?
धनगरी आमची कला, आमच्या भगवंताचं नामस्मरण म्हणजे धनगरी कला आमची काय आहे हे आम्ही दावून देतोय.
होय, बर,
आमच्या धनगरी कलेत काय आहे, आमची धनगरी ओवी म्हणजे आमच्या भगवंताचं नामस्मरण आहे. आमच्या भगवंताचं काय मुखात नाव आहे आमच्या, आणि आमच्या पिढ्यानपिढी चालत आलं आहे. मग आता ही मागली पिढी झाली, ह्याच्या पुढली पिढी, ह्याच्या पुढली पिढी बारकी उठणार, असं म्हणजे आमची परंपरा मोर चालत जाणार.
काय काय कथेमध्ये मांडतो आपण?
आपण काय तुम्ही सांगशील काय काय म्हणाल ते इतिहास म्हणजे बिरोबाचा इतिहास, बाळूमाचा इतिहास, माळीरायाचा इतिहास, मायबाईचा इतिहास, असं म्हणजे देवीचा इतिहास.
हा, इतिहास सगळा मौखिक इतिहास, हा बाळूमामाचा इतिहास. होय,
म्हणजे
धनगराच्या ह्या ओवी ज्या आहेत ते विशेष वाद्यावर सादर केले जातात. हे कुठले वाद्य म्हणायचे?
याला ढोल म्हणतात आणि माझ्या हातात आहे ते
पाडी
डिंबाडी म्हणायचं याला.
हा, ते ढोल आहे ते वाजवणारा तर डिंबाडा म्हणतात. माझा तो घुमका आहे, मी वाजवणारा घुमक्या म्हणतात मला.
बर,
आणि आमचा हा मौखिक इतिहास आहे, तो कुठे लिखित नाही, आणि परंपरागत असं चालत आलेला आहे.
होय,
मागच्या पिढीने आम्हाला तोंडी तोंडी सांगितलं आहे, तेच आम्ही पुढे तोंडी पुढे म्हणत आहे आणि हाच हा वारसा आम्ही पुढे असंच देणार आहे चालू.
अरे सुंबरानं मांडलं का सुंबरानं मांडलं हे सांगत होते, काय त्या काळातला इतिहास होता?
सुंबरानं मांडलं.
होय
ज्या वेळेला खंडाळ्याच्या घाटामध्ये शिंगरोबा धनगराला मारला गेला त्यावेळेला तिथं इंग्रजांना वाट दाखवायचं काम आमच्या शिंगरोबा धनगरानं केलं.
होय,
शेंगरो इंग्रजापेक्षा श्रेष्ठ हा माझा धनगर समाज आहे.
होय.
आणि त्यावेळेला टाइमपास वेळ म्हणून ज्या वेळेला साधन काय वाद्य साधन काय नव्हते, दोन खडे घ्यायचे, ते खडे घेऊन त्याचा कैता असं स्वरूप करायचं.
रानात काय नव्हतं.
सुंबरानं मांडलं का तवाच्या का वेळेला हा शब्द त्यावेळेला वापरले गेलेला आहे.
हम्म. होय.
आणि त्यावेळेला वाद्य काय नसताना आपल्या दोन्ही हाताचा मांड्याचा वापर करून ते त्यावेळेला वाद्य सादर करायचं.
होय. हम्म.
आणि सुंबरानं मांडलं त्या वाद्याच्या का वेळेला हा तेव्हापासून चालत आलेली परंपरा, वारवारलापासून आलेली परंपरा ही आम्ही युवा पिढी जपत आहे आणि हीच पिढी जपावी म्हणून अभिमान आहे.
आता त्याचा अभिमान आहे सगळ्यांना. खरं तर एवढं वर्ष वय झालंय तुमचं, पण तुम्ही या वर्षानुवर्षे परंपरा जपत आलाय. काय मानता तुम्ही, शाहीर आहेत, काय ही पुढची पिढी वारसा नेतोय पुढे, काय वाटतंय?
याच नावानं पुढं आपण चांगली चाल दिली पाहिजे किंवा चांगलं म्हणायला लावायला पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे, काय तर पुढं आपलं लोकक निघायला पाहिजे, आपल्या धर्माचं काय तर राहा वागवलं पाहिजे, असं आमची ही नीतिनियम चाललेला आहे.
होय, बरं. एक अभंग सादर तुम्ही काय सादर करू शकता आता? का धनगरी धनगरी ओवी सादर करायची.
धनगरी धनगरी व्हाव्या. होय, म्हणजे आता आपण धनगरी व्हावी म्हणतो की नाही, सुंबरानं मांडला आणि तवाच्या बाई, म्हणजे आम्ही पुढले मागल्यांचे सांगत आलोय तेच आम्ही पुढे म्हणत चाललोय.
होय, पुढे म्हणत आलो, बरोबर.
बरोबर आहे.
एक सादर करा तुमच्या आवाजात.
अन सुंबरान मांडल व सुंबरान मांडल वारायल्या जाग्याला व तवाच्या भावेला,
मांडला तवाच्या गा वेळेला गा तवाच्या या वेळेला.
उभा राहिल्या जाग्याला व उभा राहिल्या जाग्याला, अरे हळ्या मारे कुणाला मे हक मारे कुणाला,
आपल्या अंगात चैतन्य निर्माण करणारे सगळं सादरीकरण जे आहे ते आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यावर ऐकायला मिळते. अशाच पद्धतीने अभंगाची गोडी सुद्धा आहे. मात्र आपण बघितलं की धनगर समाज या ओव्या सादर करते ते अत्यंत कानासाठी आपण जेव्हा ऐकतो त्यावेळेस या सगळ्या वारकऱ्यांचा थकवा तर दूर होतोच, मात्र हा इतिहासही जपला जातो. ही लोककला आहे आणि लोककला जपण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम या समाजातील हे शाहीर असतील. त्याचबरोबर महालिंगराया ओविकार मंडळ जे आहे ते दरवर्षी या लिंबा चांदोबाच्या लिंब या ठिकाणी जेव्हा उभं Ringan असतं माऊलींच्या पालखी सोहळ्याचं, त्याआधी आपण बघतो की ही सगळी मंडळी दरवर्षी या वारकऱ्यांसाठी इथे येऊन ही सेवा देत असते. व्हिडिओ जर्नलिस्ट हर्षद गोरकासह Govind Wakade, news eighteen Lokmat, Chandobacha Limb.
सुंबरान मांडल गा सुंबरान मांडल, उभा राहिल्या जाग्याला उभा राहिल्या जाग्याला, रडया गावाला गा रडया गावाला, आलो पहिल्या डावाला, देवा सेवा करायला, सेवा करायला बाया मारी कुणाला, हाक मारी कुणाला, वाजवल्या या गावाला.